स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. बरेच दिवस झाले माझा ब्लॉग आला नव्हता. आज ब्लॉग चला म्हटलं काढू आपण, कारण का आजपासून सुरुवात रोज व्हिडिओ करण्याची मी प्रयत्न करेल. तर चला आजची सुरुवात करते आणि काही वस्तू किचनसाठी म्हणतो ना आपण, मला हव्या होत्या. हे बघा, अजूनही माझं घर सेट व्हायचं आहे. नाही तुम्ही म्हणाल तुम्हाला इकडे तिकडे पसारा दिसेल, तर सेट व्हायचं आहे माझं घर. तर काही वस्तू आणल्या आहे मी ह्या घरासाठी, तर त्यात तुमच्याशी शेअर करत आहे आणि एकदम कमी रेंजमध्ये. माझी एक मैत्रीण होती, तिने मला म्हटलं होतं की बाई तू तुझ्या आवडीच्या वस्तू घे, घरात तुला ज्या हव्या आहेत त्या. तर मस्त तिच्या काही तिने जी अमाऊंट दिली त्याच्यामध्ये काही वस्तू आणल्या आहे मी. चला तुमच्याशी शेअर करते आणि तुम्हाला हवे असेल तर कमेंटमध्ये लिंकसुद्धा देते. चला आता आपण बघू काय काय आहे. कसं पटापट हे करते. ही कामाची गोष्ट आहे. ही किचनमध्ये आपल्या यूजमध्ये येणार. साबण किंवा भांड्याच्या ठिकाणी किंवा बाथरूममध्ये आपण कुठेही वापरू शकतो. खूप कमी रेंजमध्ये आला आहे ही आणि याच्या साईडनं असं दिलं आहे चिटकवायचं. तर ही जेव्हा मी लावेन तुम्हाला दाखवतो, खूप मस्त आहे. हँडल आपण कुठे पण लावू शकतो आणि खूप कमी रेंजमध्ये आहे. तर दुसरं आता बघू आपण. तर हे आहे आपलं दुसरं पार्सल, त्याच्यात बघू का बरेचसे अजून काही पार्सल घ्यायचे आहे. वा, मी हे ना मार्केटमध्ये गेली, मार्केटमध्ये याचे रेट जास्त होते म्हणून मी मग ऑनलाईन बघितलं, तर ऑनलाईन याचे रेट कमी होते. तर हे आहे आपले बघा, क्वालिटी पण मस्त आहे. मी याच्या आधी छोटे पण आणले होते आणि मी डबल पुन्हा छोटे पण बोलावले याच्यामध्ये. हे असे एकूण आपल्याला 8 जार दिले, 8 आहे एकूण, किती आहे? 8 आहे असे. जर तुम्हाला हवे असेल तर नक्की घ्या. क्वालिटी बघा, एकदम मस्त आहे. फुटाची भीती नाही, काचाचा नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण डाळ वगैरे सगळे पदार्थ जेणेकरून आपल्याला लवकर दिसतं. मी घरी नसताना माझ्या मुलांना दिसतं, तर यूजमध्ये चांगली गोष्ट आहे. तर हे असे आले आहे 8, हे बघा 8 आले आहे एकूण. तर याचं बघू आपण याच्यात करूया. हे फक्त 98 रुपयात आहे. किती? 98 रुपये. एक दोन पार्सल यायचेच आहे. हे इंडोअर प्लांट आहे. हे बघा, बापरे, हे बघा. आता हे मला कुंडीमध्ये लावावं लागेल. कशाचं आहे माहीत नाही मला, दिसताना वेगळंच होतं आणि पार्सलमध्ये वेगळंच आलं आहे. काटून घ्यायला लागेल.
Blur blur.
हे आहे मटका स्टँड. हे कसं याला हे असे चार पायासाठी दिलं आहे साईडनं लावायला. हे इथे आहे, हे इथे लावायसाठी दिलं आहे. हे असं आहे, याच्यावर आपण मटका ठेवायचा आणि हे पाण्याचं जे आहे असं, तर हे मस्त आपण याच्यावर मडका ठेवून पाणी जे खाली सांडतं ते सांडत नाही. याच्या खाली आपण ग्लास पण ठेवू शकतो. तर हे गॅस ओट्यावर ठेवायला मला मस्त आहे. आता उन्हाळा चालू होणार एखाद्या महिन्याने आणि तेव्हा महाग होतात. आता ऑफर चालू होती म्हणून मी आता हे बोलावलं. आणि आता हे मला माझ्या जे ट्रॉली आहे त्याच्यामध्ये ठेवायला पाहिजे होतं. त्याच्यासोबत एक कटरसुद्धा आलेला आहे, याच्यासोबत फ्री आला आहे कटर. आणि 5 मीटर आहे. रेंज याची जास्त नाही आहे, महाग नाही आहे. तर तुम्हाला हवी असेल तर याची क्वालिटी खूप छान आहे. हे बघा, याची क्वालिटी असते, जाड आहे आणि मार्केटमध्ये बघितलं महाग होतंच 80-90 रुपयांनी. मला हे ऑनलाईन स्वस्त पडलं. जर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही पण मागू शकता. मला किचन ट्रॉलीमध्ये जे लागणार आहे, जेणे म्हणजे बरं राहतं वापरायला. आपला कपडा जर वापरला किंवा पेपर वापरला तर तो ओला होतो, तर हे पुसून इझी ठेवायसाठी बरं आहे आपल्याला. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागू शकता. तर ही कॉर्नरची आहे, ही कसं आपल्या डोक्याला कधी लागते, तर हे कॉर्नरचे स्टँड आणलेले आहे. तुम्हाला दाखवते मी हे लावलेलं आहे जिथे जिथे कॉर्नर आहे. इथे कॉर्नर आहे, मी इथे लावलं आहे जेणेकरून काठाने लागता कामा नये आपल्याला. हे बघा, मी इथे लावलेलं आहे. तर हा उपयोग आपला कॉर्नर स्टँडचा भरपूर ठिकाणी होऊ शकतो. आणि एक हे बोलावलेलं आहे मी, जे आपले भांडे घासायचे असतात आपल्याला, तर इथे डागं पडतात, तर ते इथे डागं न पडतात याच्यावर पाणी हे राहतं, व्यवस्थित साचतं आणि आपली गॅस ओटा जो आहे त्याला डागं पडत नाही कोणत्याही प्रकारचं. तर हे पण एक मस्त आहे. तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या किचनसाठी मागवू शकता, ज्याने आपले किचन अजून सुंदर. मी जर आपल्याला भिंतीला खडे पाडायचे नसेल तर हे सुंदर असं आपण नट, याला नट असतो, हा नट आहे, दिसत असेल तुम्हाला, हे बघा. आणि हे नट आपण असा फिट करून डायरेक्ट हे लावू शकतो. तर आपल्या भिंतीला कोणत्याही प्रकारचं होल न करता याचा उपयोग आपण छान काही फोटो किंवा वॉच तुम्हाला दाखवते मी. याला कोणत्याही प्रकारचं होल केलं नाही तर त्या स्टँडवर मी हे ठेवलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि हा एमर्जन्सी लाईट आहे. समजा लाईन गेली किचनमध्ये आपल्याला, तर माझ्याकडे इन्व्हर्टर नाही आहे, त्याच्यामुळं मला मग मग असं हे छान वाटलं, तर हा पण लाईट तुम्ही बोलवू शकता. आता माझ्या किचनमध्ये भरपूर उजेड होतो, पण रात्रीचं समजा लाईन गेली तर असो म्हणून मी हा एक हे केला आहे. हे बघा, हा असा यूज होतो याचा छान. आपण याला कुठे पण ॲडजस्ट करू शकतो. छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे. चार्जिंग लाईट आहे हा पण, याचा यूज तुम्ही करू शकता. रात्रीमध्ये खूप छान दिसतो हा. हे पहा, 2-3 शेडमध्ये येतो असं आहे. तर हा असा बंद होतो. तर हे बघ, असं बंदही करता येतं आपल्याला. तर हे पण एक छान पर्याय आहे आपल्या किचनसाठी किंवा आपल्या कपाटमध्ये सुद्धा हे लावू शकतो.
तर असा होता माझा आज हा छोटा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला अजून नवीन प्रोडक्ट बघायचे असेल किचनचे यूज असलेले कमी रेंजमध्ये, मी नेहमी मार्केटमध्ये जाऊन बघते पहिले याचे रेट काय आहे, कारण का मार्केटमध्ये ना डबल रेट होते काही काही वस्तूचे, त्याच्यामुळं मी ऑनलाईन बोलवलं, नाही तर मार्केटमधूनच घेते मी. 10-20 रुपयाचा फरक असेल तर मार्केटमधूनच घेते, पण जास्त फरक वाटला तर मात्र मग ऑनलाईन बोलावते. तर आजचे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हवे असेल तर कमेंटमध्ये लिंक मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच नवीन नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.